नमस्कार मित्रांनो, निराधार अनुदान योजनेचे पैसे जर तुमचे थकीत असतील तर एका झटक्यामध्ये ते तुम्हाला मिळवता येते. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावण बाळ योजना असेल, विधवांसाठी योजना असेल, दिव्यांग योजना असेल, त्यानंतर इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजना असेल, ज्या काही राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून योजना राबवल्या जात आहेत, या योजनेमध्ये जे लाभार्थी लाभ घेत आहेत प्रति महिन्यासाठी पेन्शन म्हणून, मानधन म्हणून किंवा अनुदान म्हणून, मग अशा लाभार्थ्यांचा एखादा हप्ता थकीत राहिला असेल तर हा थकीत हप्ता एका झटक्यात आपल्याला कशा पद्धतीने मिळवता येणार आहे याबद्दलची माहिती व्यवस्थित समजून घ्या. मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीस पासून राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून डीबीटी अनिवार्य करण्यात आलेला आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांचे थकीत पैसे राहिलेले आहेत यामध्ये जवळपास एकच प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे त्यांच्या बँक खात्याला डीबीटी ऍक्टिव्ह नसणे. मग अशा लाभार्थ्यांनी ज्या बँकेमध्ये आपलं खातं आहे त्या बँकेमध्ये जा, डीबीटी ऍक्टिव्ह करून घ्या. सर्वप्रथम तुमच्या आधारला, तुमच्या बँकेला आधार लिंक करून घ्या. आधार लिंक झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी डीबीटी ऍक्टिव्ह होतं. डीबीटी ऍक्टिव्ह झाल्यानंतर सलग प्रति महिन्याचे पैसे थेट तुमच्या त्याच बँक खात्यामध्ये येत असते. आता भरपूर अशा लाभार्थ्यांचे अकाउंट नंबर सुद्धा चेंज झालेले आहेत. काही लाभार्थी पूर्वी जो अकाउंट नंबर दिलेला होता त्यानंतर पोस्टामध्ये खातं काढलेलं असेल किंवा इतर दुसऱ्या कोणत्या बँकेमध्ये खातं उघडलेलं असेल, त्या खात्याला जर लास्ट डीबीटी ऍक्टिव्ह झालेली असेल तर त्या बँकेमध्ये ते पैसे गेलेले असतील. थकीत तुमचा हप्ता पडलेला नसेल तर दुसऱ्या बँकेमध्ये तो हप्ता गेलेला असेल. जर एकच तुमचा अकाउंट आहे त्या अकाउंटला जर आतापर्यंत डीबीटी ऍक्टिव्ह झालं नसेल किंवा आधार लिंक झालं नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला डीबीटी ऍक्टिव्ह आणि आधार लिंक करून घ्यायचं आहे. आधार लिंक झाल्याबरोबर तुमच्या खात्यामध्ये ज्या महिन्याचा थकीत हप्ता बाकी आहे तो थकीत हप्ता कन्फर्म तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. जेव्हा पुढील हप्ता येईल त्या हप्त्याबरोबर ते पैसे नक्की येतील. आता त्यानंतर डीबीटी तुमची ऍक्टिव्ह आहे तरी सुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये जर हप्ता आलेला नसेल तर एक काम तुम्हाला करायचं आहे, तो काम म्हणजे तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी जर केवायसी साठी केवायसी यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला केवायसी करून घेणं गरजेचं आहे. केवायसी साठी जे जे डॉक्युमेंट्स तुमच्याकडून त्या ठिकाणी मागतील ते डॉक्युमेंट सर्व द्या, केवायसी करून घ्या. केवायसी केल्यानंतर थकीत तुमचे काही जे पेंडिंग हप्ते आहेत ते सर्व हप्ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत, काळजी करण्याची गरज नाही. भरपूर अशा लाभार्थ्यांना थकीत हप्ते पेंडिंग आहेत, मग ते थकीत हप्ते मिळवण्यासाठी ज्या काही प्रोसेस मी आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेल्या आहेत ते सर्व व्यवस्थित लक्षपूर्वक तुम्ही ऐकून घेतला असेल. त्या पद्धतीने प्रोसेस करा, कन्फर्म तुमच्या खात्यामध्ये थकीत हप्ता येणार आहे. ही एक महत्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे प्रत्येक अचूक योजनेबद्दलचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.